राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Hatkanangale तालुक्यातील कुंभोज दानोळी रोडवर असणारे शिंदेवाले पांडव कोळी घोटते पोहेकर कुंडले यांच्या शेती परिसरामध्ये मागील जवळपास एक महिन्यांपासून बिबट्याचा वावर आहे. 16 सप्टेंबर रोजी पोहेकर यांच्या गोठ्यावरील CCTV कॅमेऱ्यामध्ये बिबट्या कैद झाला होता. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी पाहणी करून निरीक्षण केलं. त्यानंतर सोमवार दिनांक 29 रोजी पुन्हा बिबट्या म्हैशी चारण्यासाठी गेलेल्या प्रथमेश कुंडले या शेतकऱ्यास निदर्शनास आला. सदर ठिकाणी कुंडले यांना खूप सारे हाडांचे सापळे दिसल्यामुळे त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. त्यांनी इकडे तिकडे पाहिले असता म्हैशींच्या पलीकडच्या बाजूला बिबट्या बसला असल्याचं दिसून आलं. त्यांनी जीव वाचवण्यासाठी तेथून पळ काढला. वारंवार सदर परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वन विभागाच्या अधिकारी मंगेश वंजारी सदर ठिकाणी गस्त घालत असताना त्या सायंकाळी त्यांना बिबट्याचं दर्शन झालं आणि पुढील कारवाईसाठी त्यांनी ड्रोन वगैरे बोलवून घेऊन खात्री करून घेतली. अशा सर्व घटनांमुळे परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत करवीर वनक्षेत्रपाल नंदकुमार नलवडे यांच्याकडे सदर बिबट्याला जेरबंद करावे, सदर बिबट्यापासून नागरिकांना होणारा धोका टळावा अशा आशयाचं निवेदन दिलेलं आहे. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी नंदकुमार नलवडे, श्री कांबळे, मंगेश वंजारी आणि त्यांच्या सर्व टीमने प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांना सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले. लहान मुले, पाळीव प्राणी यांना बंदिस्त ठिकाणी ठेवा. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये काम करत असताना सावधानता बाळगा. संरक्षणासाठी लागणाऱ्या गोष्टी शेतकऱ्यांनी जवळ ठेवा. बिबट्या पूर्णपणे वाढ झाली असल्यामुळे एका ठिकाणी जास्त वेळ राहत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरू नका, फक्त सावधानता बाळगा असे आवाहन केलं आहे. यावेळी सदर बिबट्याचा योग्य तो बंदोबस्त करून शेतकऱ्यांना सहकार्य करावे असे मत उपस्थित शेतकऱ्यांच्या वतीनं मांडण्यात आले. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.